नमस्कार, मी प्रवीण शिंदे, बारामती येथून कोल्हापूर साहित्य मंचच्या वती उपक्रमामध्ये माझी स्वयंरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे शब्दांचं दान. अरे कोण म्हणतं मी कविता लिहितो, अरे कोण म्हणतं मी कविता लिहितो, मी तुमच्या माझ्या जीवनातील संघर्षाच्या लढाया लिहितो. मी तुमच्या माझ्या जीवनातील संघर्षाच्या लढाया लिहितो. वरवरचा फापट पसारा मी मांडत नाही, वरवरचा फापट पसारा मी मांडत नाही, या लेखणीतून फक्त अमृत सांडत नाही. कंठी आलेलं हलाहलही हल्ली लगेच ओकून टाकतो, कंठी आलेलं हलाहलही हल्ली लगेच ओकून टाकतो. स्वार्थाने वेढलेल्या गर्द झाडीत स्वतःला झोकून देतो, स्वार्थाने वेढलेल्या गर्द झाडीत स्वतःला झोकून देतो. कुणाच्याही वादळात फडफडणारा का व्हायना दिवा व्हावं, कुणाच्याही वादळात फडफडणारा का व्हायना दिवा व्हावं. विझलो जरी तरी जीवन त्याचं प्रकाशमान करावं, विझलो जरी तरी जीवन त्याचं प्रकाशमान करावं. शब्दांचं दान हृदयातून नित्य पाझरत जावं, शब्दांचं दान हृदयातून नित्य पाझरत जावं. पाझरता पाझरता समोरच्याच्या काळजात झिरपत जावं. धन्यवाद.